शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालंडी आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस वार सोमवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव डाळिंब शंभर ते दोनशे तीस रुपये कलिंगड आठ ते अठरा रुपये पेरू सात ते चाळीस रुपये खरबूज दहा ते तीस रुपये पपई पंधरा ते पंचवीस रुपये चिकू दहा ते पंच्याहत्तर रुपये मोसंबी दहा ते सत्तावीस रुपये संत्री पंधरा ते सत्तर रुपये सीताफळ दहा ते पासष्ट रुपये लिंबू दहा ते वीस रुपये स्वीट कॉर्न दहा ते बावीस रुपये अंजीर साठ ते एकशे पंचावन्न रुपये ॲपल बोर पंधरा ते बत्तीस रुपये भाजीपाला बाजारभाव टोमॅटो वीस ते पंचेचाळीस रुपये कारले पंधरा ते चाळीस रुपये शिमला वीस ते पंचेचाळीस रुपये दोडका वीस ते बेचाळीस रुपये काकडी आठ ते वीस रुपये हिरवे काकडे आठ ते अठरा रुपये वांगे दहा ते पंचवीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते सत्तावीस रुपये भरीत वांगे दहा ते अठरा रुपये मिरची पंचवीस ते पंचेचाळीस रुपये दुधी भोपळा पाच ते बारा रुपये शेवगा शंभर ते एकशे ऐंशी रुपये गेवडा दहा ते पंचवीस रुपये भेंडी तीस ते पन्नास रुपये ज्या शेतकऱ्यांना फळझाडांचे तसेच भाजीपाल्याचे रुपये लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांचे बुकिंग करू शकता गवारा अडवतीस ते ऐंशी रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी दहा ते पंधरा रुपये बीन्स दहा ते अठ्ठावीस रुपये चवळी दहा ते अठ्ठावीस रुपये भुईमुग तीस ते साठ रुपये राजमा वीस ते तीस रुपये तोंडली तीस ते पन्नास रुपये आले वीस ते पंचेचाळीस रुपये डांगर सहा ते बारा रुपये कोहळा दहा ते पस्तीस रुपये बीटा आठ ते पंधरा रुपये मुळा पाच ते बारा रुपये गड्डी गाजर दहा ते बत्तीस रुपये डेमसे वीस ते तीस रुपये घोसाळे दहा ते वीस रुपये वटाणा बारा ते पंचवीस रुपये कांदापात पाच ते दहा रुपये जोडी मेथी दोन ते पाच रुपये जोडी पालक पाच ते आठ रुपये जोडी कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी शेपू पाच ते दहा रुपये जुळी कांदा बाजार जुना कांदा सहा ते अठरा रुपये नवीन कांदा आठ ते बावीस रुपये फुलांचे बाजार भगवा झेंडू पंधरा ते तीस रुपये पिवळा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा